Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपण सरकारची खूप मोठी अपडेट बघणार आहोत, ती म्हणजे पॅन कार्ड अपडेट. देशातील 78 कोटी लोकांसाठी मोठी बातमी. पॅन कार्ड संदर्भातील नवीन नियम लागू झालेले आहेत. तर या नवीन नियमाबद्दल आपण संपूर्ण माहितीचा आढावा समोर घेऊया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ व माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, देशभरातील 78 कोटी नागरिक पॅन कार्ड वापरत आहेत आणि त्यात आता त्याच्या स्वरूपात मोठा बदल करण्यात येणार आहे. पॅन कार्ड केवळ ओळखपत्रच नाही तर विविध सरकारी योजनांमध्ये देखील वापरले जाते. नागरिकतेचे प्रमाण म्हणून याचा वापर महत्त्वाचा आहे. आता पॅन कार्डचा नवीन आवृत्ती म्हणजे पॅन कार्ड 2.0 बाबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. पॅन कार्ड 2.0 काय आहे या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. केंद्र सरकारने पॅन कार्डच्या नवीन आवृत्तीला मंजुरी दिली आहे. पॅन कार्ड 2.0 हे एक अत्याधुनिक आणि सुधारित व्हर्जन असेल, ज्यामुळे नागरिक आणि सरकार दोन्हीसाठी फायदा होईल. पॅन कार्ड वापरणाऱ्या सोयीसाठी हा बदल करण्यात आलेला आहे. पॅन कार्डमध्ये 5 दशकानंतर मोठा बदल झालेला आहे. तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. पॅन कार्डचा वापर भारतात 1972पासून सुरू झाला होता. त्यावेळी त्याचा वापर फारच कमी लोक करत होते, पण कालांतराने पॅन कार्डबद्दल जनजागृती वाढली आणि आज 78 कोटी लोक हे कार्ड वापरत आहेत. पॅन कार्डच्या या 5 दशकानंतरच्या बदलाचा उद्देश करदात्यांसाठी म्हणजे टॅक्स पेयर्स प्रक्रिया अधिक सोयीस्कर आणि पारदर्शक बनवणे आहे. पॅन कार्ड 2.0चे नवे फीचर्स काय आहेत ते बघूया. नवीन पॅन कार्डमध्ये अनेक सुधारणा आणि नवीन फीचर्स समाविष्ट केले आहेत. काही महत्त्वाच्या फीचर्समध्ये खालील गोष्टी समावेश आहे. पॅन कार्ड 2.0मध्ये तांत्रिक सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. यामुळे कार्ड वापरणं अधिक सोयीचं आणि सुरक्षित होईल. या अपडेट्समुळे पॅन कार्डला अधिक प्रभावी आणि सहज वापरता येईल.
या कार्डचा एक महत्त्वाचा फीचर्स म्हणजे इंटिग्रेटेड प्लॅटफॉर्म. याच्या मदतीने पॅन कार्ड संबंधित सर्व सेवा एका ठिकाणी उपलब्ध होईल, ज्यामुळे वापरकर्त्यांना सुविधा मिळेल आणि त्यांनी सर्व सेवा एका चांगल्या पद्धतीने वापरता येईल. पॅन कार्डमध्ये होणाऱ्या सुधारणानंतर ओळख प्रक्रिया, व्यवसाय रजिस्ट्रेशन आणि इतर आवश्यक कामे अधिक सुलभ होईल. यामुळे नागरिकांची आणि व्यवसायांची माहिती अधिक जलद आणि सुरक्षितपणे संकलित केली जाऊ शकते. पॅन कार्ड 2.0 पूर्वीच्या पॅन कार्डपेक्षा अधिक सुरक्षित असेल. वापरकर्त्यांना धोकाधडीपासून संरक्षण देण्यासाठी कार्डमध्ये तांत्रिक सुरक्षा वाढवली जाणार आहे. यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारच्या ऑनलाईन किंवा टेक्निकल धोकाधडीचा सामना करावा लागणार नाही. नवा पॅन कार्ड कसा बनवावं या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. नवीन पॅन कार्ड मिळवण्यासाठी तुम्हाला जास्त काही करायचं नाही. तुमच्या स्थायी पत्त्यावर परमनंट ॲड्रेस विभागकडून नवीन पॅन कार्ड आपोआप पोहोचवले जाईल. विशेष म्हणजे यासाठी कोणतीही फी किंवा शुल्क आकारली जाणार नाही. पॅन कार्ड 2.0 घरपोच पूर्णपणे मोफत म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट दिलं जाईल. त्यामुळे नागरिकांना अधिक सुविधाजनक आणि सुलभ सेवा मिळेल. तर बघा मित्रांनो, ही होती सरकारची खूप मोठी अपडेट. म्हणजे आता नवीन पॅन कार्डमध्ये अपडेट झालेला आहे, ते म्हणजे पॅन कार्ड 2.0. तर या संदर्भात तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.